हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता सिगमंड फ्राईड यांचा मनोविश्लेषक सिद्धांत बघतोय, Freud of psycho analytic theory. वर्गतत्वानुसार Sigmund वेगवेगळ्या गुणतत्वानुसार आपल्या व्यक्तिमत्वाचा पुष्कळ अभ्यास झालेला आहे. त्यामध्ये आता ह्या सिद्धांतामध्ये आपण सिगमंड फ्राईडचा मनोविश्लेषण सिद्धांतचा क्रमांक हा पूर्ण मानसशास्त्रामध्ये वरचा क्रमांक लागतो, वरचं योगदान. हे बघा विद्यार्थ्यांनो, आता याच्यामध्ये सिगमंड फ्राईड यांचा सिद्धांत 10-15 मिनिटात सांगणं म्हणजे खूप अवघड होतं, पण मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा तिथं प्रयत्न करता. बुकमध्ये तुम्ही डिटेल वाचा आणि अजूनही काही असेल तर तुम्हाला डिटेल त्याच्यामध्ये सांगण्यात येईल. आता याच्यामध्ये बघा, सिगमंड फ्राईड यांचा जो काही सिद्धांत आहे त्यामध्ये यांचा जो काही आहे की सिगमंड सिद्धांत व्यक्तिमत्वाच्या सिद्धांत म्हणजे याचा टॉपर हा क्रमांक तिथं लागतो. ऑस्ट्रेलियामध्ये जन्म झालेला डॉक्टर हा सिगमंड फ्राईड हा यांना मनोविश्लेषणवादाचे जनक म्हणतात. ऑब्जेक्टिव्हमध्ये मनोविश्लेषणवादाचे जनक कोणते तर सिगमंड फ्राईड आहेत, हे तिथं लक्षात घ्या. मनोविश्लेषण सिद्धांतावर मानसिक आजारांवर सुरुवातीला संमोहनाचा तिथं वापर केला. नंतर त्याच्यामध्ये ज्या काही आपल्या शारीरिक इच्छा आहे, ज्या काही भावना आहेत त्या आपल्या दाबून टाकल्या तिथं जातात आणि सुप्त इच्छांचा मोठा परिपाक म्हणून किंबहुना त्या व्याधींचे मूळ ह्या तत्वामध्ये तिथं आहे, हे तिथं त्याच्यामध्ये लक्षात येतं. आता सिगमंड फ्राईड यांचा मनोविश्लेषण सिद्धांताचा जेव्हा वापर केला जातो त्याच्यामध्ये, कारण की सिगमंड फ्राईड म्हणजे एक असं आहे की त्यातून त्यांनी एक वेगळा हा मानसशास्त्रज्ञ, पण त्यांनी जास्तीत जास्त मनोविश्लेषण पद्धती मोठ्या प्रमाणात वापरला. मानसिक आजारावर संमोहनाचाही वापर केला जातो आणि दडपून राग दडपलेला असतो, तो राग आपण जेव्हा बाहेर काढला जातो तेव्हा मानसिक आजारांचं किंवा मानसिक रोगाचं कारण हे वेगळं काही असू शकतं, त्यामध्ये सांगितले. फ्राईडच्या या मनोविश्लेषण सिद्धांतामध्ये जाणीवेचे स्तरमध्ये असं म्हटलेले इदम, अहम आणि सुपरइगो. ओके, आता इदम म्हणजे काय? इदम हा व्यक्तीच्या जन्मापासून कार्यकाम करत असतो. व्यक्तीच्या ऐनक जे काही आहे की सुख मिळवणं याला असं म्हटलं जातं. प्लेजर ऑफ प्रिन्सिपल, लैंगिकता, आक्रमकता आणि तहान या ज्या काही स्वतःच्या व्यक्तीच्या नैसर्गिक गरजा आहेत किंवा ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचं काम हा कोण करत असतो? इदम हा करत असतो. पुढचा त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की हे बघा विद्यार्थ्यांनो, इदमच्या बाबतीत आपण असं म्हटलं की ऐनकैन मार्गाने सुख मिळवणे. अहमचा जेव्हा विचार केला जातो, अहम हा नेहमी वास्तवतेला धरून असतो. आता वास्तवतेला धरून असतो म्हणजे काय करतो, इदमचे कायम तात्काळ आनंद घेणे किंवा त्याच्या स्वरूपात विरोधात हे करणे, विचार वास्तवता म्हणजे अहम कायम वास्तवतेचा हा तिथं काय करत असतो, विचार करत असतो. आणि परहम काय करतो की व्यक्तीची नैतिकता, मोरल प्रिन्सिपल हे तिथं काम करत असतात. कारण त्याच्यामध्ये ज्या ज्या कारणासाठी बालपणी शिक्षा मिळते त्या त्या गोष्टींवरती व्यक्ती काम करत असते. मग एखाद्या लहान मुलाला आपल्या मित्राचे पुस्तक घरी आणले तर मग पालक रागवतील. चोरी करणे चांगलं वाईट, योग्य वाईट हे की कोणाची रस्त्यातून वस्तू सापडली तर ते कोणाला नेऊन द्यायची, गपचूप घरी आणायची, तर कोणाच्या बॅगमधून पैसे काढायचे. याला आपण हे काय म्हटलं की परम म्हणजे जेव्हा आपल्याला काही हे वाटतं, काही असो की याच्यामध्ये तीन तत्व आहे. इदम म्हणजे ऐनकैन मार्गाने सुख मिळवणे, अहम म्हणजे काय, ती व्यक्ती काय वास्तवतेला धरून परत हे करते की सगळ्या गोष्टींचा वास्तव. म्हणजे मला पिक्चर बघायला जायचं आहे, एखादी व्यक्ती काय करते, तीन प्रकारच्या व्यक्ती दिसतील तिथं. एखादी व्यक्ती बिंदास, जी व्यक्ती इदमचा विस्तार हे करते ना विचार, ते सर्रासपणे लगेच जाते, मला आज काय घेणं नाही, उद्याचं मी पिक्चर. जे अहमचा विचार सगळ्या सारासार विचार करते ती तिच्या मनावर कंट्रोल करते, नाही नाही आज मी नाही गेले तर माझे आज पैसे वाचतील, उद्या मला ते कामात येईल. आणि त्यात परत ती चांगलं वाईट अहम आणि परहमचा तिथं मग अहम म्हणजे काय वास्तवता आणि परहम काय योग्य वाईट काय, ह्या सगळ्या गोष्टींचा तिथं विचार हे करत असते. म्हणजे इदम अहम परम ह्या तिन्ही प्रकाराचं प्रमाण व्यक्तीचं संतुलित जीवन जगण्यासाठी किंवा कंट्रोल करण्यासाठी तिथं खूप होतं. जर इदमचं प्राबल्य वाढलं तर तो व्यक्ती जास्तीत जास्त स्वार्थी तिथं बनत असतो, किंवा अहमचं वाचलं तर तो जास्तीत जास्त ॲटिट्यूड किंवा जास्तीत जास्त वेगळ्या प्रकारे विचारांमध्ये सेल्फिश तिथं बनण्याचा प्रयत्न तिथं करत असतो. म्हणजे अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टींचा इदम अहम परम आपल्या मनावर तीनच तत्त्व लक्षात घ्या फक्त. इदम म्हणजे प्लेजर ऑफ प्रिन्सिपल, अहम म्हणजे रियालिटी प्रिन्सिपल वास्तवतेला, आणि परहम आहे की मोरल प्रिन्सिपल, चांगलं काय योग्य काय वाईट ह्या गोष्टींचा विचार करतो. आता याच्यामध्ये फ्राईडच्या मनाच्या ज्या काही बोधावस्थेच्या ज्या पाता आहे लेवल ऑफ कॉन्शियसनेसमध्ये, त्यामध्ये त्यांनी सांगितले बोधावस्था, पूर्वबोधावस्था, अबोधावस्था. पूर्वबोधावस्था म्हणजे काय?
बोधावस्थेमध्ये उपस्थित राहून प्राप्त होणारे सर्व वेदना, अनुभव, संवेदन, मनोव्यापार ह्या ज्या काही असतात त्याला काय म्हटले? बोधावस्था असं म्हटलेलं आहे. पुढची त्यांनी ते सांगितलं की पूर्वबोधावस्था. पूर्वबोधावस्था म्हणजे काय? पूर्वबोधावस्थेला उपलब्ध करून देणारी काहीतरी आपण, हां मी काल काय खाल्लं होतं, काल काय केलं होतं, मी काल काय हे केलं, असं थोडा जरी विचार केला जर जे आठवतं त्याला पूर्व अवस्था. आणि अबोधावस्था म्हणजे काय? व्यक्तीने कितीही प्रयत्न केला तरी तिच्या मनाला किंवा आठवत नाही, याला काय म्हटलेले? पूर्वबोधावस्था, सॉरी अबोधावस्था असं म्हटले. मग त्या सिगमंड फ्राईड यांच्या सिद्धांतामध्ये या सिद्धांताचा जेव्हा विचार केला जातो अबोधावस्थेचा, जास्तीत जास्त फ्राईडच्या सिद्धांत सर्वात जास्तीत जास्त जो चर्चेला जातो तो म्हणजे व्यक्तीच्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे अबोधावस्था होय. म्हणजे भीती वाटणे, लाज वाटणे, आठवणे, प्रेरणा, गरजा, भावना या सगळ्या बोधावस्थेच्या याच्यामध्ये तिथं जात असतात. व्यक्तीच्या मानसिक त्रासाचे किंवा ताणतणावाचं काम म्हणजे काय? अबोधावस्था होय. एखाद्या व्यक्तीला लहानपणी आलेले वाईट अनुभव जर आलेच नाही, आठवत नसतील तर त्या व्यक्तीच्या तळामध्ये, व्यक्तीच्या मनामध्ये त्या लपलेल्या असतात. न कळत कळत नपणे सर्व इच्छा आकांक्षा ती व्यक्ती काय करते, दाबून टाकण्याचा तिथं प्रयत्न करत असते, हे तिथं लक्षात घ्या. सुखतत्वानुसार इदमचं कार्य चालत असताना याचे स्थान हे अबोधावस्थेमध्ये तिथं. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितले की हिमनगाची अबोध मन म्हणजे काय येतं, याच्यामध्ये पूर्वबोधावस्था, अबोधावस्था अहमचं काम असतं आणि परहम हा जो काही हिमनगाची उपमा त्याच्यामध्ये तिथं त्यांनी दिलेली आहे. आता यामध्ये या सगळ्या तीन अवस्थांमध्ये पण तुम्हाला एक सांगते, कॉन्शियसनेस म्हणजे काय? व्यक्तीला थोडा जर जी वर्तमान काळातली जी काही अवस्था असते त्याला बोधावस्था म्हटले. पूर्वबोधावस्था म्हणजे काय? थोडाफार जरी प्रयत्न केला तरी ते आठवणं त्याला बोधावस्था म्हटले. आणि अबोधावस्था म्हणजे काय? व्यक्तीने किती प्रयत्न केला किंवा विसरणं, फॉरगेट होणं, या सगळ्या व्यक्तीच्या अबोध. आता याच्या सिगमंड फ्राईडच्या एका सिद्धांतामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जसं एखादा प्रेशर कुकर असतो की एखादी स्टीम त्या वाफेमध्ये तिथं तयार होतो आणि एखाद्या वेळेस जर त्या कुकरची शिट्टीच झाली नाही तर त्या कुकरचा कसा अचानकपणे स्फोट होतो आणि त्याच्यामधलं जे काही अन्न असतं ते बाहेर एकदम जोरात फेकलं जातं, तसं आपल्या व्यक्तीच्या मनाचं राहतं. अबोधावस्थेचा भाग जेवढा अनकॉन्शियस, जसं एखादा कचऱ्याचा डबा जसं आपण म्हणतो ना, घरामध्ये कचरा वाढत गेला तर तो जास्तीत जास्त आपल्याला त्रास, तसं आपल्या अबोध अवस्थेचा भाग, अनकॉन्शियसचा भाग जितका वाढत जाईल, जितका येईल, तेवढा आपल्याला मानसिक त्रास मोठ्या प्रमाणावर आणि मानसिक उद्रेक हा मोठ्या प्रमाणात तिथं होत असतो. आता याच्यामध्ये मनोलैंगिक विकासाच्या अवस्थामध्ये सिगमंड फ्राईड यांनी दोन शक्तींचे प्राबल्य तिथं त्याच्यामध्ये तिथं सांगितले. पहिली आहे त्याच्यामध्ये जीवन उर्मी आणि दुसरी उर्मी त्यांनी लिबिडो, दुसरी आहे थॅनॉस म्हणजे प्रेम. लिबिडो म्हणजे काय, जीवन उर्मी म्हणजे काय, मला जगावंसं वाटणं, मला हे करायचं ते, अशी उर्मी जी काही असेल त्याला जीवन उर्मी म्हटली आहे. आणि जीवन उर्मी म्हणजे विध्वंसक जीवन उर्मी म्हणजे काय, त्याच्यामध्ये आपण म्हणतो की मला काहीच करायचं नाही किंवा मी माझं काही हेच नाही, अशा प्रकारच्या उर्मी ह्या त्याच्यामध्ये येत असतात. बरोबर आहे. फ्राईडच्या याच्यामध्ये त्यांनी मौखिक अवस्था, गुदा अवस्था, शेषणा अवस्था, सुप्त अवस्था आणि जनकामुक अवस्था हे त्यामध्ये सांगितलेलं आहे. आता यामध्ये बघा की जन्म ते 18 महिने ही मौखिक अवस्था आहे. यामध्ये जो काही लहान बाळ असतं ते त्यांच्या स्तनपान करणं, दूध पिणं असो, ब्रेड सॅटिस्फॅक्शन, चोखणे, चावणे या 2 वर्षामध्ये किंवा 18 महिन्यापर्यंत ते बाल त्याच्या अपेक्षा तिथं पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतं. गुदावस्थेमध्ये बघा 18 ते 3 वर्षामध्ये मलमूत्र अवरोधन म्हटलेलं आहे की 18 ते 3 वर्षामध्ये ह्या मुलाच्या ज्या काही सेक्च्युअल्स ऑर्गन्स आहे, सेक्च्युअल ऑर्गन म्हणजे जे लिंग आहेत त्याच्याशी त्याला खेळायला आवडतं. जर एखाद्या पालकांनी जर त्या शीसूच्या बाबतीत जास्तीत जास्त असं कठोर अवलंबन केलं किंवा कठोर हे केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जास्तीत जास्त त्रास हा होऊ शकतो आणि तो तिथं तो मुलगा मग त्याच्या बाबतीत शीच्या बाबतीत त्याला तिरस्कार निर्माण होईल, सूच्या बाबतीत तिरस्कार निर्माण होईल आणि वेगवेगळ्या प्रकारचे भविष्यात मानसिक आजार तिथं लागू शकतात. परत शेषणा अवस्थामध्ये 3 ते 5 वर्षामध्ये भिन्न लिंगी ह्या व्यक्तीला असतात. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्या अवस्था तिथं निर्माण होतात. सुप्त अवस्था की 5 ते 6 वर्ष पौगंड अवस्था, सुप्त कामावासना आणि जनकामावस्था म्हणजे कामवासनेची. आता याच्यामध्ये जे काही अवस्था आहे की पौगंड अवस्था किंवा 3 ते 5 ते 6 वर्षामध्ये जो काही अवस्था आहे त्याच्यामध्ये 2 कॉम्प्लेक्सेस मुलांमध्ये तिथं निर्माण होत असतात. मुलींमध्ये इडिपस कॉम्प्लेक्स आणि मुलांमध्ये इडिपस कॉम्प्लेक्स आणि मुलींमध्ये इलेक्ट्रा कॉम्प्लेक्स. इलेक्ट्रा कॉम्प्लेक्स म्हणजे काय, आईला वडिलांविषयी प्रेम आपुलकी वाटणं याला काय म्हटले, इलेक्ट्रा कॉम्प्लेक्स म्हटले. आणि मुलाला आईविषयी प्रेम आपुलकी वाटणं हा झाला Oedipus complex. Okay, आता याच्यामध्ये ह्या ज्या काही आहे की आणि हा जो काही कॉम्प्लेक्स हा प्रत्येक मुलामध्ये तयार होतो आणि काही विशिष्ट कालावधीनंतर हा सोडविला जातो याला आणि आपोआप विशिष्ट वयामध्ये होतं. आणि मग पौगंड अवस्थेमध्ये सुप्त कामवासना असतं आणि जेव्हा ती व्यक्ती पौगंड अवस्थेमध्ये म्हणजे किंवा तारुण्य अवस्थेनंतर येते, त्यामध्ये तिचं कामवासनांचं ती काय करत असते, पुनर्निर्माण, म्हणजे ज्या काही लग्नाच्या माध्यमातून ती तिच्या इच्छा आकांक्षा ती काय करते, पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. ह्या झाल्या सायकोसेक्च्युअल स्टेजेस. आणि पुढचा त्याच्यामध्ये त्यांनी भाग आहे संरक्षण यंत्रणा, डिफेन्स मेकॅनिझम. फ्राईडच्या मते अहमाच्या आधिपत्याखाली जेव्हा इदम गैरवाजवी इच्छा आणि परहमचा प्रतिरोध करत असतो तेव्हा ती व्यक्ती संरक्षण यंत्रणांचा तिथं वापर करत येत असते. म्हणजे मला मानसिक त्रास होईल किंवा मी कळत नकळतपणे त्रास कमी करणे की माझ्या मनाचे समाधान म्हणूनही त्या करते. म्हणजे फ्राईडने ज्या काही थोड्याफार सिगमंड फ्राईड यांनी ज्या सायकोसेक्च्युअल आपण म्हणतो की डिफेन्स मेकॅनिझम सांगितले. दमन म्हणजे काय, त्रासदायक घटकांची स्मृती आठवणीत न ठेवणे. म्हणजे काय होतं की काही एखाद्या बाबतीत एखाद्या मुलाच्या किंवा मुलीच्या बाबतीत लैंगिक त्रास झाला असेल तर ती व्यक्ती काय करते, दाबून टाकण्याचा प्रयत्न करत असते. दुसरा भाग आहे प्रक्षेपण. एक आपलंच खापर, आपलंच चुकीच चुका दुसऱ्यांवर फेकणे. म्हणजे एखाद्याला कामाचा कंटाळा आला असेल तर स्वतःवर चूक नाही घ्यायची तर दुसऱ्यांना हे करायचं. मी परीक्षेत नापास झालो तर ते माझ्या आईमुळे किंवा माझ्या वडिलांमुळे किंवा मला विद्यापीठाचे पेपर चुकीचे होते असं बोलणं. वृथा समर्थन म्हटलं हे की चुकीच्या वर्तनाचे इतरांना पटेल असेच मग कारण देणे. एखाद्याने जर परीक्षेत कॉपी जर केली ते मी चुकीचं वागतो असं नाही, सगळेच करतात तर मी करतो असं बोलणं हे वृथा समर्थन आहे. अस्वीकार म्हणजे काय, एखादी नावडती घटना घडली तर त्याचा स्वीकार न करता एखाद्याचा मुलगा दारू पित असेल तर माझा मुलगा असे करणं शक्यच नाही असं म्हणणं. किंवा विस्थापनामध्ये येतं की एकाचा राग दुसऱ्यांवर काढणे, म्हणजे वड्याचे तेल वांग्यावर किंवा बायकोचं बॉसने अपमान केला म्हणून त्या बायकोला त्रास देणं किंवा भांडण करणं. अशा व्यक्ती की कळत न कळतपणे ती व्यक्ती स्वतःला त्रास न करून घेता ती तिचा राग जो काही असतो ती डायव्हर्ट तिथं करत असते आणि ती यालाच डिफेन्स मेकॅनिझम म्हटलेलं आहे. साध्या साध्या गोष्टी की घरामध्ये पाहुणे आले, त्रास झाला संताप, मग ती व्यक्ती इच्छा नसताना पण लेडीज, बहुतेकशा लेडी हातपाय आपटतात, भांडे आपटतात.
तुम्हाला तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना अभ्यासाला जरी बसायला लावलं तर तुम्ही अभ्यासाला बसणार नाही, तर ते पुस्तकं हातपाय आपटून अभ्यासाला बसता. म्हणजे अशा प्रकारचा जो काही राग, जो काही संताप आहे तो येतो. म्हणजे अशा प्रकारे बघा, थोडक्यात तुम्हाला हा सिगमंड फ्रॉइडचा मी सिद्धांत सांगण्याचा प्रयत्न केला, खूप कसोशीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याचं जेव्हा तुमचे कॉलेज चालू होईल किंवा होईल तेव्हा डिटेल तुम्हाला त्याच्यात परत सांगण्यात येईल. Okay, thank you.